पिंजर पोलीस स्टेशन हद्दीतील जनूना बीट मध्ये सर्व प्रकारचे अवैध धंदे फो- फोफावले, आवर कोण घालणार? बार्शी टाकळी तालुक्यातील पिंजर पोलीस स्टेशन हद्दीमधील जनुना बीट ही अतिशय संवेदनशील बीट आहे. या संवेदनशील बीटमध्ये संबंधित पोलिसांच्या आशीर्वादाने सर्व प्रकारचे अवैध धंदे खुलेआम सुरू असल्याचं चित्र आहे. सदर अवैध धंदे सुरू असल्यामुळे गावातील नागरिकांनी आणि महिलांनी मोठी नाराजी दाखवली आहे. यासाठी जनुना बीट मधील सर्व प्रकारचे अवैध धंदे हाणून पाडावे, तसेच या भागातील कायदा व सुव्यवस्था शाबूत ठेवावी अशी मागणी देखील गावकरी यांनी केली आहे. वास्तविकता अवैध धंदे, गुंडागर्दी रोखण्यासाठी जिल्हा पोलीस अधीक्षक अर्चित चांडक व त्यांची ऑपरेशन प्रहारची टीम हे सातत्याने लक्ष ठेवून आहे. परंतु पिंजर पोलीस तथा बीट जमादार या बाबीला अपवाद ठरत आहेत. त्यामुळे संबंधित वरिष्ठ पोलीस अधिकारी यांनी याकडे लक्ष देणे गांभीर्याचं ठरत आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक अर्चित चांडक, अप्पर पोलीस अधीक्षक रेड्डी यांच्या ऑपरेशन प्रहारमुळे संपूर्ण जिल्हा हादरून गेला आहे. जिल्ह्यातील बहुतांश गावातील अवैध धंदे बंद झाले आहेत, परंतु तालुक्यातील पिंजर पोलीस स्टेशन हद्दीमधील जनुना बीटमध्ये खुलेआम वरली, मटका, देशी विदेशी दारू, गावठी दारू इत्यादी अवैध धंदे खुलेआमपणे सुरू असल्याची चर्चा आहे. या अवैध धंद्यांमुळे या भागातील कायदा व सुव्यवस्था ही डबघाईस आल्याने दिसत आहे. त्यामुळे ऑपरेशन प्रहार अंतर्गत वरिष्ठांकडून या बीटमधील अवैध धंद्यांना आळा घालावा, तसेच त्यांच्या विरुद्ध कारवाई करावी अशी मागणी देखील नागरिक, महिला आणि शाळकरी मुला मुलींनी केली आहे. वास्तविक पाहता जनुना बीट ही अतिशय संवेदनशील आहे. या बीटमध्ये नेहमी कायदा व सुव्यवस्था शाबूत राहावी अशी सर्वसामान्य नागरिकांची मागणी आहे. परंतु पिंजर पोलिसांचे अभय असल्यामुळे या भागात सर्व प्रकारचे अवैध धंदे खुलेआम सुरू आहेत. त्यामुळे वरिष्ठ अधिकारी यांनी याची तात्काळ बंदोबस्त करावा अशी मागणी केल्या जात आहे. प्रतिनिधी प्रदीप गावंडे, अकोला, Dhumakul Maharashtra News network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.